नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे अनंत चतुर्दशी आणि आज आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्याचा दिवस आहे. तर आता आतमध्ये घरात तयारी सुरू आहे सर्व बाप्पाच्या विसर्जनाची. त्याआधी सर्व एकत्र बसून जेवणाची पद्धत आहे आमच्या कुटुंबात. तर चला आता जाऊया आणि सर्व आजची ही तयारी पाहूया. तर इकडे आता विसर्जनाची तयारी सुरू आहे आणि सर्व आमच्या घरातली भावकी जोरदार कामाला लागलेली आहेत.
हो, तो बघा तुमचं बारीक करतो.
हे बघा, हरणांची फुले सर्व,
हरणांची फुले आणि गाडी लहान मुले. होय की ना?
हरणांची फुले आणि गाडियांची मुले यांचा नाद नाही करायचा. काय बोलतो.
हो, मेला मी पुढे येत राहा. लावा ताकद.
चला आता सुरेश खास मुंबईवरनं, काय वाटतं तुला?
तुझं तुझं म्हणणं काय आहे, काय करायचं त्याच्यामध्ये गुलाल टाकायचा आणि उडवायचं.
हा, अच्छा, मिरवणुकीसाठी.
अमर काका कसा बोलला होता आपल्याला, असा गणपती बाहेर काढायचा आणि असं गुलाल उडवायचा. हा.
आणि इकडे आता जेवणाची तयारी सुरू आहे आतमध्ये. आणि विशेष गणपतीला आवडणारे मोदक, इकडे मोदक बनवत आहेत. हे बघा, आणि ते सुद्धा मस्त हळदीच्या पानावरती. चला आता आतमध्ये जाऊया मेन चुलीजवळ घरणींना भेटायला. तर इकडे चुली मांडल्या आहेत. त्याआधी आपला हा बाप्पा आणि बाप्पाच्या इथेच इथे जवळ दुपारचा प्रसाद याची तयारी सुरू आहे. हे बघा, काय मेनू काय काय आहेत?
वाटणा बटाट्याची भाजी, कोशिंबीर, डाळ, भात, मोदक.
अच्छा, बरेच मेनू आहेत म्हणजे.
भरपूर. आज आठ दिवस ना.
हां हां तर चला आता जेवणाची लगबग सर्व सुरू आहे आणि बाहेरसुद्धा आता सर्व लगबग सुरू आहे. थोड्या वेळात पालखीसुद्धा बाप्पाची सजवण्यासाठी आपण घेऊ, तर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवेन या आजच्या ब्लॉगमध्ये.
तर मित्रांनो आता आरती झाली आणि त्यानंतर आता जेवणाला सर्व बसले आहेत. प्रत प्रसाद सर्व आनंद घेत आहे. महादेव. तर चला आता सर्व बसले जेवायला, आम्ही सुद्धा बसतो.
अलका कुबल भात घ्या डबल.
चला. <laughs>
पेटवायची वाटत ना लागली समीरकडे देवा.
मोरया.
हात लावूया.
मोरया. मोरया. मोरया.
हळू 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 ए, हळू हळू विघ्न हळू हळू घेशील घे घे. ए आरामात विघ्ना, मोबाईल टाकणारा पाण्यात खाली. हा आरामात गोळ करून लावा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कुठे विसर्जन करणार आहे? कुठे करणार आहे? जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, मी मी घेईन बरोबर.
विघ्ना बुडवू नको लगेच.
गणपती बाप्पा.